चाललो ना ड्युटीवर.
ड्युटीवर चालले का?
हा.
बरं ठीक आहे, या जाऊन मग पटकन.
चालेल.
किती वाजता येसाल संध्याकाळी?
संध्याकाळी रोजच्या प्रमाणे.
8 वाजता?
हो.
संध्याकाळी 8 वाजता?
हा.
बरं ठीक आहे, चालेल. आता किती वाजले? 10 वाजले.
हा.
10 ते 8 ना?
हा.
ठीक आहे, चालेल, जा मग.
तू असं का बरं विचार राहिले 10 ते 8?
नाही नाही, रोजच्या टायमावरच येणार आहे का बा असं?
हो.
हां ठीक आहे, चालेल मग.
काही कारणच नाही ना उशिरा यायचं.
डबा घेतला का?
डबा आज नाही, आज कॅन्टीन मध्ये खाणार.
बरं बरं ठीक आहे. हा मटण असेल ना तिथं आज कॅन्टीनला?
<laughs> ते लक्षात राहतं तुझ्या.
हां बरोबर. हा मग तुमच्या लक्षात राहतं, माझ्या नाही राहणार का?
हा.
बरं ऐका ना, अचानक हे जर यायचं ठरलं ना तर मला फोन करून या.
हं? नाही नाही, अचानक यायचं काही कामच नाही राहणार ना.
नाही तरी पण सांगून दिलेलं तुम्हाला बरं, नाही तर उठले न सुटले तोंड घेऊन धावले. मग काय आणायचं असलं तर मग मला सांगता येईल काय आणायचं आहे बाबा मार्केटमधून.
हा हा, दुपारी ना?
हा.
बर बर बर, चालेल.
हा?
हो हो.
हा जा मग. पण मग आठवण आहे ना, फोन करूनच येसाल ना दुपारी जर आले तर. हा हा गेली एकदाची.
हो हो हो. हा
काय नाही, जा.
चालतंय.
हा.
काय, दुपारी आले तर फोन करा. आणि काय हिचं असं बोलणं आजचं काही कळून नाही राहिलं मला. जाऊ दे, आपल्या डोक्यात काय गोंधळ करायचा, आपल्याला टाईम होतोय.
हेलो.
हाँ.
सलमान.
हाँ बोलिए. <laughs> हाँ, अभी वो घर पे भी हूँ ना.
किधर हो? घर पे हो क्या?
हाँ.
ठीक है, फिर मेरा हस्बैंड है ना अभी.
हाँ, कौन?
मेरा पति.
हाँ हाँ हाँ.
हाँ, वो अभी काम पे चले गए हैं.
अच्छा.
8 बजे आएंगे.
अरे वाह.
हाँ तो फिर आप जल्दी आ जाइए घर पे फिर.
हाँ हाँ, चलेगा चलेगा, आज मजे करेंगे हम.
हाँ.
हाँ हाँ. आपने वो मेरे दोस्त को बोला.
हाँ.
लेकिन मुझे फोन ही नहीं आ रहा था. मैं बोला शायद आपको कोई दूसरा मिल गया होगा.
हाँ. नहीं नहीं नहीं.
<laughs> अच्छा हुआ आज मैं फ्री भी हूँ.
ठीक है.
<laughs> आज आता हूँ.
हाँ.
<laughs> मजे करेंगे, बहुत मजे करेंगे.
ठीक है, जल्दी आ जाइए फिर. हाँ, जल्दी आ जाइए फिर.
हाँ चलेगा.
हाँ.
चले. मैं आ गया.
आप सलमान क्या? अच्छा.
आप बहुत हैंडसम दिखते हो. ऐसा क्यों लगाया है आपने? आपके इधर ऐसा रिवाज है क्या?
मुझे पहचानते हैं लोग.
अच्छा, पहचान तो इसलिए.
हाँ.
हाँ, तो अभी चश्मा तो निकाल डालिए.
नहीं.
हाँ.
मेरी आंखें भी लोगों को है ना, मैं आंखों से भी लोगों को पहचान में आ जाता हूँ.
हाँ. अच्छा.
<laughs> ऐसा है.
ऐसा है क्या?
हाँ, तो अभी
हाँ.
कहाँ जाना है?
ऊपर रूम में.
अरे वाह. <laughs> बहुत मजा आएगा अभी.
हाँ. हाँ.
आप कितना पैसा दोगी?
क्या?
मेरे को कितना पैसा दोगी? देख लो, हमारी बॉडी देख लो.
हाँ.
हमारा सब ताकत देख लो, उसके हिसाब से बोलो.
अच्छा.
<laughs>
है।
कितना कितना दोगी?
कितना देंगे? ऐसे 4000 देंगे आपको.
अरे वाह, एक दिन का?
महीने का.
एक महीने का? नहीं नहीं नहीं, मैं एक दिन का लेता हूँ.
एक दिन का लेंगे, दे दिया.
दे दिया ना?
हाँ.
चलेगा. वो पहले ना मेरे को फोन पे करो. वो नंबर अभी किया था ना, उस पे फोन पे करो.
अच्छा, दे दीजिए. हाँ. हाँ. ठीक है, ठीक है.
मैं क्या है, पहले पैसे लेता हूँ, फिर काम करता हूँ.
अच्छा.
हाँ, तुम्हें किसी ने देखा तो नहीं तुम्हें आते.
आएगा, देखो.
हाँ, पैसा.
4000.
हाँ, आ गया, आवाज आया, आवाज.
हेडफोन लगाया क्या?
<clears throat> नहीं नहीं, ये टुंग टुंग आवाज आया ना. <laughs> तो मतलब पैसा आ गया, आ गया.
अच्छा. आ गया. अच्छा.
मैं अभी तुमको खुश करूंगा.
अच्छा.
बहुत खुश करूंगा, तुम्हारे पति से भी ज्यादा खुश करूंगा मैं.
चलो फिर. चलो फिर. चलो ना फिर.
मुझे ना तुम खुश होने के बाद है ना, और पैसा देंगी.
हाँ. हाँ, और पैसा देंगे. हाँ क्या?
मेरा बहुत अनुभव है, बहुत लोग मुझे है ना बुलाते हैं.
हाँ, अच्छा.
फिर मेरे को बहुत पैसे देते हैं.
हाँ क्या?
<laughs> हाँ।
अच्छा.
तो अभी जाना है ना?
हाँ, जाना है, लेकिन बातें करेंगे थोड़ी.
हाँ. नहीं नहीं नहीं, बातें नहीं.
फिर?
सिर्फ काम, सिर्फ काम. हाँ, <laughs> काम में मजा है, बातों में क्या है?
अच्छा.
बातें करते करते जिंदगी चली जाती.
अच्छा, वो चश्मा तो निकालिए, अभी पैसा तो दे दिया आपको.
हाँ, अभी अभी इधर कोई नहीं है.
हाँ.
अभी तो तुम्हारा घर है ना, इधर निकाल सकता हूँ मैं, है?
हाँ.
काय?
काही नाही हो.
काय नाही?
नाही.
सलमान कोण आहे?
हा.
सलमान.
तुम्ही?
मी सलमान आहे?
म्हणजे मी ड्युटीवर गेल्यावर हे कामं करते का तू?
नाही.
हा?
नाही.
जवान जवान पोरांना बोलवायचं, त्यांना 4-4 हजार रुपये द्यायचे.
नाही.
हा नाही?
नाही.
मग आता मी काय ऐकलं एवढ्यात?
ते मला नव्हतं माहिती तुमचा नंबर आहे म्हणून.
काय?
मला नव्हतं माहिती तुमचा नंबर आहे म्हणून.
अरे कानीबानी माझाच नंबर आहे, मलाच कॉल केला तू.
मी 2 महिन्यापासून तुमच्यासोबतच बोलते का?
मग त्या सलमानला माझं सिम दिलं आणि त्याचं सिम मी घेतलं, एवढंही तुला कळालं नाही? हा?
त्याने माझी फसवणूकच केली.
काय?
काय नाही.
अरे लाज वाटायला पाहिजे, सगळी लाज सोडली तू. हा एवढा हट्टा कट्टा नवरा, एवढी नोकरी करणारा, पैसे कमावणारा, आणि नवरा गेल्यावर तू हे उद्योग करते? हा नाही?
नाही. नाही.
अरे तू केले ना हे सगळं, आता काय झालं? आता सगळं कळलं ना मला.
हा हो, या पहिल्यांदाच केला असं.
पहिल्यांदाच एवढी मोठी घोडचूक?
अहो चूक झाली माझ्याकडून.
अरे चूक नाही, ही फार मोठी चूक झाली तुझ्याकडून. हा अरे तुझंही आयुष्य उद्ध्वस्त होईल आणि माझंही होईल ना, कळतं का नाही तुला? हा काय कमी पडलो का मी तुला?
कळतं ना. नाही.
हा मग कशासाठी हे उद्योग करत होती तू?
नाही.
हा चाल आता तुझ्याबरोबर मला राहायचं नाही बाई, बरं का?
हं.
अजिबात मला तुझ्याबरोबर राहायचं नाही. हा एवढी हिंमत, बाप रे बाप.
नाही अहो.
जवान पोरांना घरी बोलवते आणि त्यांना पैसे देते, मी याच्यासाठी कमवतो काय?
नाही.
मला सांग ना, तुझ्या सगळ्या गरजा पुऱ्या करतो ना.
नाही ना.
हा एवढी बदमाश निघशील मला माहित नव्हतं. बाप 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 बाप,
चूक झाली अहो माझ्याकडून.
चूक फार मोठी चूक झाली. चालतो आता निघ तू, तुझ्या बापाकडे जायचं, अजिबात मला अजिबात तोंड दाखवायचं नाही मला.
अहो असं नका करू ना, पप्पा ते मला मारतील ना.
हा मारतील मग. हे हे पाप कुठं फेडायचं आता? हे एवढं मोठं पाप करत होती त्याचं काय?
अहो मला काय माहिती तुमचाच नंबर आहे म्हणून. आपण मला काय माहिती तुमचाच नंबर आहे म्हणून.
हा म्हणजे म्हणजे मला माहित नसतं पडलं तर मग चालूच राहिलं असतं का? हे सगळं चालूच ठेवलं असतं का?
नाही.
मला अंधारात ठेवलं असतं मग?
नाही, असं नाही चुकी करणार ना, इथून पुढे चुकणार नाही.
हा
एवढ्यांदा माफ करा ना.
माफ करण्यासारखा विषय नाही हा, हा फार मोठा विषय आहे. हा एखाद्याचं आयुष्य उद्ध्वस्त होतं.
जाऊ द्या ना, तुम्हालाच माहिती झालं ना, फक्त एवढं माफ करा ना, फक्त झाकले 1.25 लाखाचे करा ना, असं काय करता हो?
नाही नाही, अजिबात माफ होणार नाही. चाल तू निघायचं इथून, चाल तुझ्या बापाकडे चाल पहिले.
अहो नका ना असं करू. अहो पप्पा मारून टाकतील अहो मला, माझे पप्पा मला मारून टाकतील.
हा आणि मी जिवंत सोडणार आहे का तुला?
अहो झाली ना चूक माझ्याकडून, घ्या ना समजून. तुम्ही पण कधी नाही, याच्या पुढं पण कधी नाही चुकणार.
याच्या पुढं हा याच्या पुढं चूक होणार नाही ना?
नाही, मी कधीच नाही चुकणार इथून पुढं.
अरे असे मुलं बोलवले, उद्या त्यांनी काही कमी जास्त केलं तर काय करायचं? हा त्या ज्याला तू बोलवलं त्याचंही आयुष्य आहे, त्याचंही कोणी कुटुंब, त्याचंही कुटुंब आहे, त्याचंही आयुष्य आहे. हा विचार करायचा. आपलं कुटुंब आहे, आपलं आयुष्य आहे, आपलं नातं गोतं आहे. घोळ होईल सगळा, सत्यानाश होईल सगळ्यांचा.
झालं ना चुकी माझ्याकडून, माफ करा ना एवढ्यांदा.
मग? जरा आहे ना तुम्ही ना सद्बुद्धी जागृत ठेवा आणि संसाराला लागा.
हो.
आलं का लक्षात?
हो.
एवढ्यांदा माफ करतो, याच्या पुढे चुका व्हायला नको.
हो.
चाल चाल, उभी राहू नको अजिबात. चाल चाल. आणि मोबाईल अजिबात वापरायचं नाही, मोबाईल सगळा बंद. याच्या पुढं अजिबात नाही.
अहो असं अहो.
नाही, मोबाईल माझ्याकडं राहील, सगळे कॉल मला येतील. तुझा काही निरोप असेल तर मी देत जाईल तुला. चाल चाल, अजिबात विश्वास राहिलेला नाही तुझ्यावर. एकदम मूर्खपणा केला तू मोठा. इकडं वळ ना. चाल चाल, घरात जवान पोरं बोलवते. अरे तुझ्या लाज कुठं सोडली तू, लाज.